या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय TCS पॅटर्नचे पेपर्स, त्यामध्ये इंग्लिशचा या ठिकाणचा आजचा हा पेपर. झालेले पेपर्स आहेत 2023 मधले, म्हणजे 2025 मधले. या विविध परीक्षा TCSने घेतलेल्या आहेत, त्यामधले हे पेपर्स आहेत. याचा आगामी तलाठी भरती, लेखापाल भरती, ग्रामसेवक भरती, वनरक्षक भरती, मनपा भरती आणि इतर विविध परीक्षांना याचा फायदा होणार आहे. आता जी TAIT आलेली आहे ती जरी IBPS घेणार असेल तरी हे जे याच्यातले प्रश्न आहेत बघा, सिनॉनिमवरचा प्रश्न हा IBPS ला सुद्धा येतो, तुम्हाला निश्चितपणे याचा फायदा होईल. Abhyas Katta app आहे, डाउनलोड करून घ्या. नवीन बॅचेस चालू आहेत सध्या, ऑफरमध्ये तुम्हाला बॅच घेता येईल. ऑफ 100 नावाचा कुपन कोड तुम्हाला त्या ठिकाणी यूज करता येईल. बघा पहिला प्रश्न काय आहे, Select the most appropriate synonym of the given word. Most appropriate synonym, समानार्थी शब्द. अमेलिओरेट असा शब्द आहे, अमेलिओरेट याचा समानार्थी शब्द काय? इम्प्रूव्ह, डिटेरिओरेट, चॅलेंज, इव्हॅल्युएट. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा अमेलिओरेट म्हणजे एखाद्या बाबीमध्ये सुधारणा करणे, एखाद्या बाबीमध्ये इम्प्रूव्हमेंट करणे असं आपण त्याला म्हणतो. अमेलिओरेट म्हणजे इम्प्रूव्ह करणे, स्वतःमध्ये आपण सुधारणा करतोय, अभ्यास करतोय, इम्प्रूव्ह. लिहून घ्या, लिहून घ्या, माहित नसेल तर लिहित चला, त्याचं रिव्हिजन करत चला, आपल्या मित्रमैत्रिणींशी चर्चा करत चला. Select the most appropriate form of adjective. बघा ऍडजेक्टिव्ह फॉर्म ऑफ म्हटलं आहे to fill in the blank. This oral test was dash than the last one. Than म्हटलंय ना, दॅनच्या आधी काय येतं? Easy, easier, easiest, more easy आलंच पाहिजे. हे ज्यांचं चुकतंय त्यांचं एकदम बेसिक कच्चं आहे असं मी म्हणेल. हा 2 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी महत्वाचा आहे. दॅनच्या आधी काय वापरला जातो? दॅनच्या आधी इझियर वापरला जातो. बघा आता ते काही टू आले असतात, सुपिरियर टू, इन्फिरियर टू वगैरे, ते वेगळे आहेत. हा ऍडजेक्टिव्ह जो आहे ना इझियर दॅन, इझियर हा ऍडजेक्टिव्ह या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, किंवा त्या पद्धतीचा ER वाले adjective. Sentence of paragraph are given below in jumble order. Arrange the sentences in the correct order to form a meaningful and coherent paragraph. बघा 3 नंबरचा प्रश्न आहे, पॅरा जंबल. आता हा चुटकी सरशी सोडवता आला पाहिजे हा प्रश्न. मी खूप सारे घेतोय आणि आपण घेणार आहे अजून खूप सारे. बघा, leadership is not limited to positions of power. Anyone can be a leader in their own way. Therefore, developing leadership skills is important for making a positive impact on society. आता इथे ना एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला. 4 नंबरचा हा प्रश्न आपल्यासमोर आहे, 4 नंबरचा. याच्यात ना एक सोपं सांगतो.
हे जे देअरफोर आहे ना, याने वाक्याची सुरुवात होणारच नाहीये. तो थोडासा परिणामात्मक आहे, म्हणजे बीने वाक्याची सुरुवात होऊच शकत नाही, हे लक्षात घ्या. आता इथे जर बघितलं आपण, ई ने इथे एक सुरुवात आहे, EDCAB आहे, ते आपण ते एक हे करू, EDCAB, ते थोडंसं कट होत आहे ना, इथे EDCAB असं या. मी एक तुम्हाला एक शॉर्टकट सांगणार या पॅराजंबलमध्ये, त्याचा वापर तुम्हाला करायचा आहे, काय ते सांगतो मी पुढे. बघा इथे एक गोष्ट मी तुम्हाला सांगितली की देअरफोरने सुरुवात वाक्याची होणारच नाही. They play a crucial role in shaping the direction of organization and communities. त्यांनी जो रोल त्या ठिकाणी निभावलेला आहे त्याचा उल्लेख आहे. इथे देअरफोर आहे, इथे लिडरशिप बद्दल बोलले जाते. Effective leaders possesses qualities like vision, integrity and empathy. इथे क्वालिटीज बद्दल बोलले गेले. बघा, leadership is the ability to guide and inspire others toward a common goal. बघा इथे लिडरशिप आहे आणि इथे लिडरशिप आहे, सुरुवात या दोन्हीपैकी एकाने होणार आहे, कारण हा पॅरा जो आहे हा लिडरशिप बद्दल बोलतो. मग कुठून येईल सुरुवात? इथे म्हणलं leadership is the ability. Leadership ही कशाची क्षमता आहे आणि leadership is not limited to position. इथे थोडंसं त्याच्या लिमिट्स बद्दल बोललं जातं, म्हणजे इथे सुरुवात अशी नाही होऊ शकत, सुरुवात अगदी बेसिक गोष्टीपासून होते. पण याच्यात मी तुम्हाला एक शॉर्टकट जे सांगणार आहे ना, पॅरा असा दिला असेल आणि त्याच्यामध्ये जर देअरफोर असेल, मी या झाल्या परीक्षांतले एक 7-8 पॅरा जम्बल बघितले, देअरफोरने शेवट होतोय, परिणाम निष्कर्ष देअरफोरने काढला जातोय. देअरफोर वाला वाक्य आहे ना शेवटी आला पाहिजे. हे बघा इथे जर बघितलं तुम्ही, देअरफोर वाला वाक्य इथेही शेवटी येत आहे आणि इथेही शेवटी येत आहे. मग आम्हाला आता बघा सीने सुरुवात होऊ शकते का? They play a crucial role. बघा लिडरशिप बद्दल बोलले जाते म्हणून सीने सुरुवात होणार नाही. हे जर कट केलं तर आमचं इथे बी ने शेवट होणार वाक्य. आणि बघा leadership is the ability to guide and inspire others toward a common goal, ही पासून सुरुवात होऊ शकते. इफेक्टिव्ह लिडरशिप पजेसेस क्वालिटीज, मग त्याच्यामध्ये कोणती क्वालिटीज आहे ते आम्ही डी मध्ये म्हणतोय. पुढे मग they play crucial role, ते काय क्रुशियल रोल प्ले करतायत ते सी मध्ये. नंतर लिडरशिप बद्दल आणखी अतिरिक्त बाबी, ते एवढ्या पुरतच लिमिटेड नाही. आणि मग शेवटी developing leadership skills is important for making a positive impact on society. शेवट तिथे उत्तर इथे 3 नंबरचं आलं पाहिजे. बघा थोडं थोडं, जास्त नाही, एकाच वेळेस खूप हुशार होणार तुम्ही झाले पाहिजेत असं माझं अजिबात म्हणणं नाही. इंग्रजीची भीती हळूहळू तुमच्या मनातून कमी होत जाणार जेवढे तुम्ही जास्त पेपर सोडणार, जेवढे जास्त प्रश्न डिस्कस करणार तेवढं. इंग्रजी हा विषय अवघड नाहीये. आम्ही इंग्रजीबद्दल जे मनामध्ये जो आकश बाळगलेला आहे, इंग्रज गेले, इंग्रजांवरचा राग आता आम्हाला सोडून द्यावा लागेल, आता आम्हाला इंग्रजीवर प्रेम करावं लागेल, कारण इंग्रजी आंतरराष्ट्रीय भाषा आहे आणि तुमचं सिलेक्शन होण्यामध्ये ते अत्यंत महत्वाचा रोल त्या ठिकाणी बजावणार आहे. ओके, थोडंसं आपलं हे झालं होतं, काही हरकत नाही. तुम्हाला इथपर्यंत कळालेलं असणार आहे. पॅराजंबलवरचे प्रश्न तुम्हाला येत आहेत, येत राहणार आहे आणि त्याचे मार्क्स आपण घेत राहणार आहोत. त्याचे मार्क्स पक्के आपल्याला करायचे. बघा या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर पॅरा झाला.
चलो आगे. काय पुढचा प्रश्न बघा काय म्हणतोय. Select the most appropriate preposition to fill in the blank. बघा प्रिपोजिशन हा बरेच जणांचं डोकं खाता preposition. One can meet the chairperson dash dash 10 AM and 12 noon in his corporate office at MG Road, Indore. बघा आता इथे one can meet the chairperson dash dash 10 AM and 12 noon म्हटलंय. 10 ते 12च्या दरम्यान, ते जे 10 ते 12च्या दरम्यान आहे त्याला आम्ही काय म्हणणार? Between, on, at, from. 5 नंबरचा प्रश्न आहे, मला वाटतं जनरल आहे. जनरल दोनच्या मध्ये जर असेल, जास्तच्या मध्ये असेल अमंग असतं ते नाहीच इथे. दोनच्या मध्ये असेल ना बिटवीन वापरलं जातं, बिटवीन. ओके, बिटवीन 10 ते 12च्या दरम्यान, ते बिटवीन आहे ना, दोन टायमिंगच्या दरम्यान त्याला बिटवीन वापरायचं आहे. सोपं आहे, अवघड करू नका. Select the most appropriate antonym of the given word. Abundant हा शब्द आलेला आहे, हा सोपा आहे, हे काही नवीन नाहीये. ज्यांच्यासाठी हा नवीन असेल, म्हणजे तुम्ही कोणताही इंग्रजी व्याकरणाचं पुस्तक घ्या, व्होकॅबचं, त्याचं अँटोनिम्सची सुरुवात ही जवळपास अब्युंडंटने असते. म्हणजे ए आहे, दुसरा बी आहे, पहिल्या दोन तीन मध्येच तो हा शब्द असतो, त्याच्यामुळे हा नाही चुकला पाहिजे. Scarce, copious, genuine, delicate. 6 नंबरचा प्रश्न आहे. स्केअर्स म्हणतो आपण त्याला, म्हणजे तुटवडा, तुटवडा, SCARC, तुटवडा. आणि हा विपुल प्रमाणात, अब्युंडंट म्हणजे विपुल प्रमाणात. कॉम्प्रिहेन्शन म्हटलं, read the given passage and answer the question that follow. बघा पॅसेज दिलाय आणि त्याचे उत्तर द्यायचे. सध्या आपल्याकडे वेळ आहे, आपण निवांत आहे. परीक्षांच्या तारखा फार जाहीर नाहीये, जाहिराती नाहीये, आपल्याला आता हा पॅसेज सोडवायचा आहे. पॅसेज अवघड नसतो, पॅसेजचे मार्क सुद्धा हक्काचे मार्क्स आहेत, कसे ते बघू. तुम्हाला काय म्हटलंय बघा, Vincent van Gogh was an artist of exceptional talent. बघा हा गोग नावाचा आर्टिस्ट आहे, तो होता एक्सेप्शनल टॅलेंट त्याच्यामध्ये होता असं यांचं म्हणणं आहे. Influence by impressionist painters of the period, he develop his own instinctive spontaneous style. बघा त्याची स्वतःची कशी स्टाईल होती त्याबद्दल काही विशेषण ऍडजेक्टिव्ह आहेत. Van Gogh become one of the most celebrated artist of the 20th century. बघा 20th century, 20व्या शतकामधला तो आहे. Play a key role in the development of modern art. बघा त्याचा की रोल काय आहे, त्याने मॉडर्न आर्ट डेव्हलप केली. He become a preacher in the poor agricultural district of Brabant म्हटलेलं आहे. त्याचं हे कुठून सुरू होत आहे? He empathize with the poverty of the inhabitants and began to share their poverty and rough living conditions. त्याने काय शेअर करायला सुरुवात केली, त्याची गरिबी वगैरे. Despite trying to live according to the gospel message of poverty, the church authorities were displeased that Van Gogh seemed to be undetermined the dignity of the priesthood. बघा, dignity of the priesthood. He was relieved of his post and Van Gogh turned to art. म्हणजे त्याने तिकडे गेला तो चर्चमध्ये, पण त्यांनी ती पोस्ट सोडून दिली आणि तो पुन्हा आर्टकडे वळाला. Despite disliking formal training, he studied art in both Brussels and Paris. बघा, त्याने स्टडी कुठे केलेली आहे. His first attempt at art were not indicative of his later talent. पहिल्यांदा त्याला काही सपोर्ट भेटलेला नाही. In the beginning he was clumsy drawer and when studying at one art academy he was put back year because of his perceived lack of ability to draw. However, he worked hard and sought to improve his technique. तो पुढे मग त्याच्यासाठी काय टेक्निक डेव्हलप करण्यासाठी किती मेहनत घेतोय. He become absorbed in art and would prioritize it over more mundane matters. बघा, पुढे काय म्हटलंय, एवढंच. आता तुम्हाला विचारलं, what is the central theme of the passage about Vincent van Gogh? काय हो सेंट्रल थीम याची? बघा, पॅसेज तुम्हाला काही धाड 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 जसंच्या तसं मराठी करता आला पाहिजे असं नाहीये. एवढ्यावरून तुम्हाला उत्तर देता येतं. काय म्हटलंय बघा, पहिलं म्हटलं the challenges of formal art education. दुसरं म्हटलंय the struggles of an artist in the pursuit of creativity. तिसरं म्हटलं the influence of religion on artistic expression, the rise of modern art in the 21st century. बघा, 7 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यायचंय. कशावर आहे हा पॅसेज? हा येतं 21वी सेंचुरी इथे चुकलं, ती 20वी बोलली होती. फॉर्मल एज्युकेशन बद्दल बोलले गेले का? फॉर्मल आर्ट एज्युकेशन बद्दल नाही. The struggles of an artist in the pursuit of creativity. बघा, ते आर्टिस्टचं जे स्ट्रगल आहे, थोडक्यात याचं स्ट्रगल याच्यात दाखवलेलं आहे, ते या ठिकाणी आपल्याला तो या पॅसेजचा थीम म्हणून आपल्याला सेंट्रल थीम, मध्यवर्ती कल्पना म्हणून सांगता येतो. What is the tone of the passage? बघा, आता वरती काय म्हणलं? सेंट्रल थीम. इथे काय म्हणते? टोन. काय फरक आहे? कशा पद्धतीचा पॅसेज हा, कशा पद्धतीचा पॅसेज हा? याला तुम्ही इन्स्पायरेशनल म्हणाल, एम्पॅथेटिक म्हणाल, याला क्रिटिकल अँड जजमेंटल म्हणाल, ह्युमरस अँड लाईट हार्टेड म्हणाल, इनडिफरंट अँड फॅक्च्युअल म्हणाल. बघा, टोन म्हटलंय. 8 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. टोन कसा याचा? हा इन्स्पायरेशनल आहे, एम्पॅथेटिक आहे. सरळ त्याचं चरित्र तुम्ही अभ्यासतायत, तुम्हाला त्याच्यामधून मोटिवेशन भेटणार आहे की नाही, आपणही यासारखे व्हावे, हा ते होऊ शकतं. What was Vincent van Gogh relationship with formal art education as described in the passage? बघा, त्याचं रिलेशनशिप कसं या आर्ट सोबत हे विचारलंय तुम्हाला. He enjoy it and excelled in his studies. He like it and felt it selfie his creativity. He was uninterested in formal education. He had not formal art training but become famous for his abstract style. 9 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी महत्वाचा आहे. बघा, आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, he enjoy in his studies, हे बघा, स्टडी तर याने एन्जॉय केलाच नाही, पहिली गोष्ट त्याला अभ्यासात इंटरेस्ट नव्हता. He like and felt in selfish in creativity, stifle in his creativity, हाही विषय या ठिकाणी. He was uninterested in formal education. Formal एज्युकेशनमध्ये त्याला उत्साह नव्हता, त्याला त्या ठिकाणी म्हणजे हे नव्हतं, इंटरेस्ट नव्हता, आवड नव्हती, त्याच्यामुळे तो इकडे आर्ट एज्युकेशनकडे आलेला आहे, ते लक्षात येतं. पुढे जातोय आपण. Select the most appropriate antonym of the word mundane is as use in the given passage. बघा, हा शब्द असा जनरल सुद्धा आपण बरेच वेळेस बघतो. एक्साइटिंग, टेडियस, डल, ट्रबल. विरुद्धार्थी विचारला बरं. 10 नंबरचा प्रश्न आहे, विरुद्धार्थी विचारला, इंटरेस्टिंग आहे. ऐहिक म्हणतो आपण त्याला, ऐहिक, ऐहिक सुख वगैरे असं म्हणतो ना आपण ते. आणि मग दुसरं याचा विरुद्धार्थी आहे एक्साइटिंग. एक्साइटिंग जे आहे तो त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. Select the most appropriate option to fill in the blank. Dash dash tie is this, dash dash tie is this, whose, when, where, whose. हा कोणाचा टाय आहे असं म्हटलं जातंय ना सरळ, कोणाचा. मग कोणाच्याला काय म्हणणार तुम्ही? हुज, कोणाचा. वेअर आणि वेन तर येतच नाही, वेन केव्हा, वेअर कोठे अजिबात नाही, पण हुज येणार नाही, हुज हा हुज येणार, WHOSE, कोणाचा. तो हु म्हणजे हा कोण आहे, कोण, हे कोणाचा, षष्टी येते, षष्टी. ओके, लक्षात घ्या. पुढे जातोय, इंग्लिशमध्ये काय म्हणतात षष्टीला, कोणती विभक्ती म्हणतात, कोणती केस म्हणतात. पुढे जातोय मी. बघा, पुन्हा एकदा अरेंजमेंट आलेली आहे, पॅराजंबल आलेला आहे. 12 नंबरचा प्रश्न आहे, आपण उत्तर देऊया. आपला पॅराजंबलचं म्हणजे हेच करायचं नाहीये, त्याचे लाडच करायचे नाहीये. ओके, 12 नंबरचा प्रश्न आहे. आधी बघा आपण बघून घेऊ काय म्हटलेलं आहे. Despite their growing popularity, these bands continue in experiment with their sound, often blending various musical genres to create something unique. दुसरं म्हटलं, in the mid 2000s, several indie rock bands emerge from the underground music scene and gain mainstream success. The diversity in their music not only set them apart from mainstream acts but also inspired a new wave of artists. Fans appreciated the authenticity and innovation in their music, which resonated with the cultural shift of the time. बघा, या ठिकाणी तुमच्यासमोर पॅरा वेगवेगळे भाग दिलेले आहेत त्या पॅराचे, आणि तुम्हाला त्याचा योग्य हे करायचं आहे, सिरियल लावायचे आहे. बघा, आता आपण एखाद्या पॅसेजची सुरुवात करताना त्याच्या कालावधीबद्दल बोलतो, few years ago, 2 days ago, किंवा त्या त्या कालावधीबद्दल. इथे ना इन the mid 2000s, बघा यापासून ही सुरुवात झाली पाहिजे.
असा वर्ड आला, एखादी कालावधी येतोय 2000 वर्षापूर्वी किंवा 90च्या दशकामध्ये ती सुरुवात असते. ती सुरुवात असेल तर इथे तुमचं क्यू पासून ती सुरुवात होऊ शकते. मग दुसरं काय, आर होणार the diversity in their music, की पी होणार, पी मध्ये म्हणलं डिस्पाईट there growing popularity. आता हे डिस्पाईट there growing popularity थोडंसं नंतर येतं, त्याच्या आधी तुमचं हे येऊ शकतं the diversity in their music not only the same, म्हणजे इथे एक, इथे दोन होऊ शकतं. तिसरं या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, fans appreciated the authenticity and innovation in their music. मग फॅन्सचं काय म्हणणं आहे त्याबद्दल तुम्ही त्या ठिकाणी बोलू शकतात, बरोबर आहे, त्याबद्दल तुम्ही बोलू शकतात. की despite their growing popularity, fans ची प्रतिक्रिया आधी येणार की आधी ते पॉप्युलर होणार? दोन गोष्टी, आधी ते पॉप्युलर होणार, आधी ते पॉप्युलर होणार आणि नंतर मग जे फॅन्स आहेत त्यांची मतमतांतर, नंतर मग त्याची चर्चा चर्वित काय म्हणतात तुम्ही ते सगळं. किती एक नंबरचं उत्तर आलं पाहिजे. कोणती घटना कशी घडते हे जरा समजून घेतलं ना तर काम सोपं होणार आहे, आणि व्होकॅब तुमचं जेवढं चांगलं असेल तेवढं ते काम तर आणखी सोपं आहे. पुन्हा एकदा पॅराजंबल आहे, 13 नंबरचा हा प्रश्न तुमच्यासमोर आहे. बघूया आपण किती जण उत्तर देत आहेत. BCADE, BCADE हे जे कट होत आहे ना ते आपलं हे करावं लागेल, BCADE, BCADE म्हणजे प्रॉब्लेम नाही येणार. Financial literacy is crucial for achieving financial stability and security. बघा फायनान्शियल लिटरसी बद्दल बोलले जाते. Financial literacy is the knowledge and skills needed to manage personal finance effectively. पुन्हा तेच, आता इथे क्रुशियल म्हटलेलं आहे, इथे त्याची आणखी व्याख्या आहे, it helps individuals make informed decisions about saving, investing and budgeting. इथे एक गोष्ट तुम्हाला सोपी सांगतो, हे जे इट आहे ना, हे जे प्रोनाऊन आहे ना, या प्रोनाऊनने तर सुरुवात होऊच शकत नाही या ठिकाणी, कारण फायनान्शियल लिटरसी बद्दल हे बोलले जात आहे, सीने सुरुवात होणारच नाहीये. जिथे सीने सुरुवात आहे का ते पहिलं कट करा. आणि तुम्हाला आणखी एक टेक्निक मी या ठिकाणी सांगितलं होतं. बघा हा जो प्रश्न आहे हा आणखी एक टेक्निक मी तुम्हाला सांगून गेलो होतो. हा 13 नंबरचा प्रश्न आहे, देअरफोरने शेवट झाला पाहिजे. या ठिकाणी बघा इथे therefore promoting financial literacy is essential for economic wellbeing. आता इथे ई जर बघितला तर ई फक्त एकाच ठिकाणी आहे, ई फक्त एकाच ठिकाणी आहे, बस ई ने शेवट करून टाकायचं या ठिकाणी, देअरफोरने शेवट करून टाकायचं. देअरफोर म्हणजे त्याचा परिणाम आहे आणि सुरुवात सी ने होणार नाहीये, म्हणजे सी कट झाला, तुमचं सरळ सरळ येतंय. तुम्हाला बी ने सुरुवात होऊ शकते का? बघा financial literacy is the knowledge and skills needed to manage personal finance effectively, yes होऊ शकतं. आणि मग त्या फायनान्शियल लिटरसी बद्दल इट ने केलं, मग ते it helps, ते हेल्प कशाला करतंय, नंतर मग त्याच्याबद्दल आणखी क्रुशियल ते कशासाठी आहे, नंतर without it people are more vulnerable to debt and financial crisis, ते जर नसेल तर, आणि म्हणून मग काय केलं पाहिजे तर त्याच्यामध्ये आम्ही वेलबिंग हे केलं पाहिजे. उत्तर तुमचं येत आहे. बघा 13 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. शेवट देअरफोरने, सोपा. दोन मी असे आज पॅराजंबल घेतले ज्याचा शेवट देअरफोरने होत आहे, म्हणजे तुमच्यासमोर प्रूफ सुद्धा दिलेले आहे की हे असं जमू शकतं. मग पेपर सोडवण्याचे फायदे तर हे ना, म्हणून तर आपण म्हणतो की मागचे पेपर सोडवा. Select the most appropriate option to fill in the blank. Because of trust issues and unfaithfulness she was by her friend circle. बघा, cast away, cast off, cast about, cast from. इथे बिकॉजच्या आधी तुम्हाला वापरायचं आहे. रिकामी जागा तुमच्यासमोर आहे. 14 नंबरचा प्रश्न आहे. या ठिकाणी जो शब्द येणार आहे dash because of trust issues and unfaithfulness she was by her friend circle. She was, sorry, ही रिकामी जागा इथे. She was dash dash, cast away, cast off, cast about, cast from. Because of trust issues and unfulfilness. Trust इश्यूमुळे आणि अनफुलफिल्स म्हणजे अनफेथफुलनेसमुळे, विश्वास नसल्यामुळे तिने काय केलं? She was dash her friend circle. तिने तिच्या फ्रेंड सर्कलला नकार दिला, टाळलं. नकार देणे, टाळणे, त्यांच्यापासून दूर राहणे, यासाठी कोणता शब्द वापरणार? 14 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. त्यासाठी कास्ट फ्रॉम म्हणतो आम्ही, दूर राहण्यासाठी कास्ट फ्रॉम. काय? कास्ट फ्रॉम असं त्या ठिकाणी फ्रेझल वर्ब आपलं वापरता येते. पुढे मोस्ट अप्रोप्रिएट अँटोनिम मलव्हॅलंट. बघा, malevolent, reckless, prudent, tranquil, gracious, antonym. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या मलवेलंट म्हणजे काय? मलेवलंट, मलेवलंट असं त्याचं खरं म्हणजे उच्चार. मलेवलंट चुकीच्या हेतूचा, आपण ज्याला म्हणतो ना चुकीचं काहीतरी वृत्ती ज्याची आहे तो. आणि मग दुसरा असतो दयाळू, ग्रेशियस. मलेवलंटचा विरुद्धार्थी शब्द ग्रेशियस आहे. बघा, मलेवलंट, ग्रेशियस लक्षात ठेवा. सिनॉनिम विचारलाय म्युटेशन. म्युटेशन हा विज्ञानातला शब्द आहे तसा. Mutation, disposition, modification, obligation, repetition. म्युटेशनचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारलेला आहे. 16 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यायचंय. म्युटेशन म्हणजे एखाद्याचं ते आपण काही देशामध्ये वगैरे तसं चालतं बघा, अवयव तोडून टाकणे किंवा असं काहीतरी नष्ट करणे, असं आपण त्याला म्हणूया म्युटेशन. 16 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. आणि मग त्याचा विरुद्धार्थी शब्द सिनॉनिम विचारलाय मॉडिफिकेशन. ते म्हणजे झाडांच्या बाबतीत सुद्धा आपण काहीतरी काही हे करतोय, तोडताड करतोय, त्याचं काहीतरी नवीन करतोय, तशाशी संबंध हा शब्द म्युटेशन. तसे वेगवेगळे अर्थ त्याचे होतात. म्युटेशन, मॉडिफिकेशन, काही गोष्टी कमी करतोय, काही नवीन त्या ठिकाणी जोडण्याचं काम आपण करतोय, ते या ठिकाणी अपेक्षित आहे या शब्दातून. पुढे आणखी एक पॅसेज दिला आहे. आता हा पॅसेज जो आहे लिओनार्डो the व्हिन्सीवरचा पॅसेज आहे आणि हा सोपा आहे. आपला या चित्रकाराबद्दल, याच्या चित्रांबद्दल माहिती असतं. हा पॅसेज आहे ना मी तुम्हाला वाचायला देतोय, तुम्ही याच्यावरची उत्तरं सोडवायचे, किती मार्क्स येतात मला व्हॉट्सअपला पाठवायचे. ही टेस्ट ची PDF तुम्हाला Abhyas Katta ॲपवर भेटेल. ओके, टेस्ट क्रमांक 23 इंग्लिशच्या फोल्डरमध्ये, TCSच्या फोल्डरमध्ये भेटेल. तलाठीची बॅच आहे, नवीन ग्राममहसूल अधिकारीची बॅच, प्रवेश चालू आहेत. आतापासून बेसिक बॅचला सुरुवात करा. शून्यापासून ज्यांना तयारी करायची आहे त्यांच्यासाठी बॅच आहे. पुढे लेखा कोशागारची सुद्धा स्पेशल बॅच चालू आहे. दोन्ही बॅचेस तुम्हाला Abhyas Katta ॲपवर भेटेल. थांबूया या ठिकाणी, धन्यवाद.